CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शासकीय व निमशासकीय कार्यालयात राष्ट्रसंत श्री जगनाडे महाराज यांची जयंती 8 डिसेंबर रोजी साजरी करावी. कचरू वेळंजकर. छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्र शासनाने राष्ट्रसंत श्री संताजी जगनाडे महाराज यांची जयंती साजरी करण्याचे आदेश महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक क्रमांक ज पुती 1218 प्रकार क्रमांक 195 29 दिनांक 26 डिसेंबर 2018 रोजी पारित केलेले आहे. तरी सर्व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सरकारी कार्यालय, post office, police station, collector कचेरी, तहसीलदार कचेरी, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पोस्ट ऑफिस, महानगरपालिका, शाळा, महाविद्यालय तसेच शासकीय निमशासकीय ठिकाणी दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी वार रविवारी सरकारी कार्यालयांना सुट्टी आहे. तरी आपणास विनंती आहे की राष्ट्रसंत श्री संताजी जगनाडे महाराज यांची जयंती साजरी करावी, असे आवाहन प्रदेश तेली महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष सेवा कचरू वेळंजकर यांनी केलेली आहे.